उन्हाळी वाळवणामध्ये ना मंडळी 1 किलो नाचणीपासून खमंग खुसखुशीत वर्षभर टिकणारे नाचणीचे पापड बनवले. त्यासाठी 1 किलो नाचणी 12 तासासाठी पाण्यामध्ये भिजवून घेतली. भिजवून घेतलेली नाचणी एका सुती कापडामध्ये 12 तासासाठी मोड आणण्यासाठी बांधून ठेवली. मोड आलेली नाचणी 3 तासासाठी फॅनच्या हवेला सुकवली आणि गिरणीमधून दळून आणली. दळून आणलेलं पीठ वस्त्रगाळ केलं आणि एका डब्याने मोजून घेतलं. एक डब्बा पिठासाठी एक डब्बा पाणी गरम केलं, त्यामध्ये 2.5 चमचे मीठ घातलं, 1 चमचा पापडखार, अर्धा चमचा हिंग, 4 चमचे पांढरे तीळ आणि 2 चमचे जिरे पूड घालून तयार केलेलं पीठ छान असं यामध्ये मिक्स केलं आणि
8 मिनिटांसाठी वाफवून घेतलं.
वाफवून घेतलेलं पीठ पुन्हा रोल करून एका चाळणीमध्ये वाफवण्यासाठी ठेवलं. 10 मिनिटांसाठी चाळणीमध्ये वाफवून घेतलं आणि एका ताटामध्ये काढून एका तांब्याने छान असं फेटून घेतलं. तयार केलेला गोळा एका पातेल्यामध्ये ठेवला. थोडासा तुपाचा हात घेऊन पुरी मेकर यंत्रामध्ये याचे छान छान पापड बनवून घेतले. तेलाचा वापर केला नसल्यामुळे पापड वर्षभर टिकतात. व्हिडिओ खूप मेहनतीने बनवला, प्लीज एक लाईक नक्की.